चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन सेनेच्या चाकण शहर शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री प्रशिक सुरवाडे यांची चाकण शहर अध्यक्षपदी तर श्री प्रदीप हिले यांची चाकण शहर युवक आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चाकण शहर शाखेच्या नामफलकाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. दरम्यान यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय संजयजी देखणे, पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय निलेश गायकवाड, युवक आघाडीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सदानंद गवई, जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ साबळे, युवक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब साबळे, युवा सेनेचे खेड तालुका अध्यक्ष श्री विशाल साळवे, उपाध्यक्ष श्री शुद्धोधन मोरे, रिपब्लिकन सेनेचे श्री संदीप रंदवे, श्री लहू आंबराळे, श्री गजानन लोखंडे यांच्यासह रिपब्लिकन सेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांची व महिला भगिनीची यावेळी उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आज रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खांबळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या चाकण शहरामध्ये रिपब्लिकन सेनेच्या शहर शाखेची या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्या अनुषंगाने आज सर्व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, त्यामध्ये संजय जी देखणे साहेब महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी चाकण शहरामध्ये चालू आहे. त्यामध्ये आज बहुसंख्येने सर्व समाजा समाज घटकातील रिपब्लिक रिपब्लिकन सेनेमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी होत आहे. आणि आज विशेष करून या संघटनेची जे उभारणी केलेली आहे त्याच्यामध्ये विशेष योगदान आपले रिपब्लिकन सेनेचे युवक अध्यक्ष सदानंदजी गवई यांच्या माध्यमातून या शाखेचं उद्घाटन होत आहे. ज्याप्रमाणे आनंदराज साहेबांनी सर्व समाज घटक हा वर मुंबईपासून ते पूर्ण महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी जोडला गेलेला आहे आणि साहेबांचा यापुढे त्यांना आपल्याला खासदार म्हणून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये बघायचा आहे. त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक गावोगावी, शहरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून कशा आपल्याला जास्तीत जास्त शाखा उभारता येईल आणि कार्यकर्ते जोडता येईल या अनुषंगाने आपण सर्वजण, सर्व जाती धर्माचे सर्व लोक एकत्र येऊन आपण प्रयत्न करूया. इथून पुढे रिपब्लिकन सेना वाढण्यामध्ये प्रत्येकाचं योगदान असू द्या, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.